Good morning. आमच्या इथला सकाळचा व्ह्यू पहा, किती छान वाटतोय. सगळीकडे मस्त अशी हिरवळच उगवलेली आहे. सध्या तरी खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे मस्त असं वातावरण पण झालं आहे. सकाळचा व्ह्यू आहे. दारापुढे थोडीशी माती आहे, त्यामुळे पूर्ण चिखलच होतोय. पण समोर जर पाहिलं तर पूर्ण छान असं गवत उगवलेलं आहे पावसामुळे. पाऊस भरपूर चालू आहे आमच्याकडे. कसा वाटतो व्ह्यू नक्की सांगा. कार्तिकला ज्यावेळेस हाताला भाजलं होतं ना, त्यावेळेस ही क्रीम दिलेली आहे. ह्याने खूप फरक पडला हाताला. फोटो पाहू शकता.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. कार्तिक काय गावावरून आलेला नव्हता, आता 4-5 दिवस झाले आला आहे. तो गावी होता. मी तुम्हाला आधी पण व्हिडिओमध्ये एका सांगितलं होतं, त्याच्या हाताला हिटरचा चटका बसल्यामुळे तो गावाला होता, आईंसोबत गेलेला होता. तर आता आलेला आहे तो. झाले 4-5 दिवस, पण मी काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण आमच्या इथे खूप पाऊस चालू आहे, रोज खूप पाऊस चालू आहे. पावसाला काही हेच नाही आहे अजिबात, आणि ऊन तर अजिबातच नाही आहे, पण पाऊस तर भरपूर चालू आहे. तर बघा कार्तिक पण आलेला आहे. आता मी तरी ठरवलं आहे की आता तरी, कारण घरात पण भरपूर काम आहे. माझ्या जावाची पण डिलिव्हरी झाली होती, तिकडं पण बाळाला वगैरे भेटायला गेलो होतो. त्यातच आमचे असे 2-3 वेळा ये जा गावाला करून त्यातच बरंच हे गेलं आहे, टाईम वगैरे गेला दिवस. घरातलं बरंच काम बाकी आहे, देवारा पण साफ करायचं आहे, कारण सुतक पडलं होतं, त्यानंतर विटाळ बरंच. म्हणून मी काय केलं होतं, देवपूजा, त्यानंतर प्रॉब्लेम वगैरे असं बरंच काय काय झालं होतं मध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ पण शूट केला नाही आणि काहीच केलं नाही. तर आता कार्तिक आमच्यासोबत आला इकडे. बारावीला आम्ही जेव्हा गेलो होतो त्यावेळेस आई आल्या होत्या तिकडून, कार्तिक गावी होता आधी, त्यामुळे त्याला घेऊन आल्या होत्या. मग तो आमच्यासोबत इकडे पुण्याला आला आणि दादू माझा आईंसोबत गावाला गेला. ते इकडे बघा कार्तिक आलाय, तुम्हाला दाखवते मी. पिलू इकडे इकडे या. आलं माझे पिलू. तुझा हात दाखव त्यांना, हात दाखव, बरा झाला की नाही. तो मागच्या बाजूने अशा हात दाखवतो, इकडे इकडे असे असे हात दाखवतो. इकडं मागं कर, मागं. बघा पुढून पण दिसतंय, पण दिसत नाही नीट, पण हे बघा म्हणजे जास्त भाजलं होतं, पण एवढं काय दिसत नाही आहे. तर आता तरी हात आमचा बरा झालेला आहे. म्हणजे पिल्लू गावावरून आले, पण घरात भरपूर काम होतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काय शूट केलेला नाही आहे. आणि त्यात मेन कारण म्हणजे पाऊस भरपूर झाले, त्याच्यामुळे शूट पण काय करू काय नको. त्यात लाईटी पण 2-2 3-3 दिवस जात होत्या, त्याच्यामुळं काही सुधरत पण नव्हतं, लाईट पण नव्हती पावसामुळं.
तर मी आता तरी ठरवलं आहे, पिल्लू आले तर आपले व्हिडिओ मी कंटिन्यू करेल, म्हणजे vlog शूट करत जाईल आणि तुमच्यासोबत शेअर करत जाईल यूट्यूबला. तर तुम्ही आवडला तर पाहत जा. तर गावावरून येताना आम्ही भरपूर पण सामान आणलं होतं, गव्हाचे कट्टे वगैरे पण आणले होते. आईने लसूण, लोणचं, कैऱ्या, आंबे भरपूर काय काय दिलं होतं, तांदूळ, परत भरपूर सामान आणलं होतं <laughs> आम्ही तिकडून. म्हणजे दरवेळेसच आम्ही गेलो तर घरचे आमचे देत असतात गावाकडे. तर तुम्हाला सगळं मी ते दाखवेल पुढं व्हिडिओमध्ये. तर मला असाच छान सपोर्ट करा. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा. आपले subscribe पण लवकर वाढवायचे आहेत यूट्यूबला. तर चला, असंच सपोर्ट असू द्या. इकडं बघ की माझ्याकडं काय खेळतोय. सगळ्या दादाच्या गाड्या घेऊन खेळत बसलाय ना पिल्या. इकडं बघ की मम्माकडं. <laughs> आमच्या कार्तिकची कशी नाटकं असतात पिलूची माझ्या. भांगवेश कडला आमचा आहे ना. ते जे एकीकडं खेळणी, एकीकडे इकडे कार्टून पण चालू आहे, त्याला सगळंच लागतं. चिकोर बंटी इकडे खेळणी चालू आहेत.
गव्हाचे कट्टे.
काय करते?
काय नाही रे. लसूण हा देऊन परत हा एवढा दिला होता, कॅरीबॅगमध्ये होता, भरपूर लसूण पण दिला होता.
काय घेतलं तुला कोण सांगितलं साबण घ्यायला?
मला काय आवडायचं?
नको घेऊ साबण. पिल्या कशाला साबण घेतोय?
मला काय?
कशाला खेळायला?
मला काय साबण घ्यायचे?
पिल्लू काय आमचं ऐकत नाही, त्याला साबण घ्यायची खूप सवय. रोजच साबण घेतो सगळे आणि गाड्या गाड्या खेळत बसतो. किराणा आत्ताच भरला होता, त्याच्यामुळे त्याला माहिती साबण आलेच असणार आहेत, त्यामुळे त्याचं ते रोजचंच असतं. तर असो, इथे चालली होती माझी चहा ठेवायची तयारी. सकाळी सकाळी आम्हाला उठलं की पहिला चहाच लागतो. फ्रेश झाल्यानंतर मला चहाची सवय आहे आणि घरात कोणी पिऊ नाही तर नाही पिऊ, पण मला तरी लागतोच. कार्तिक तरी आता गावावरून आल्यापासून चहा प्यायचा कमी झालेला आहे. आहोंचं पण काय नसतं, त्यांना फक्त सकाळचं उठलं की आंघोळ त्यांची झाली की त्यांना पहिलं जेवणासाठी ताट लागतं, पण मला आधी चहा लागतो. चहा प्यायला जास्त कोणी नव्हतं, त्यांना तर प्यायचा नव्हता. कार्तिक काय चहा पित नाही, त्यामुळे मी माझ्यापुरता ठेवला होता. मला तरी चहा लागतोच. तर इथे चहा वगैरे मस्त ठेवून घेतला. आणि हो, मी आता तरी व्हिडिओ शूट करायला सुरुवात केलेली आहे, कारण कार्तिक पण गावावरून आलेला आहे. असं पण व्हिडिओ शूट करायला काही नव्हतंच, रोज रोज आपण तेच तेच काय दाखवणार ना.
स्वयंपाक, कपडे, भांडी घरातलंच. इथे खिडकीमध्ये पाल होती, मला दिसली होती म्हणून मी खिडकी वाजवली, ती गेली पळून. आम्ही गावी पण गेलो होतो, त्याच्यामध्येच आमचे 2-3 दिवस पण गेले होते. त्याच्या आधी पण जावेची डिलिव्हरी झाली होती, मी आधी पण व्हिडिओच्या एका क्लिपमध्ये सांगितलेलं आहे. तर तिकडून तसंच आम्ही गावाला पण गेलो होतो. येताना मग भरपूर असं सामान आणलं होतं. आता पावसाळा पण सुरू होणार आहे, त्यामुळं आधीच सगळं आणून ठेवलं होतं. धान्य वगैरे आम्ही गावावरूनच आणत असतो, म्हणजे माझ्या सासरी. तर तिकडे 2 दिवस थांबलो, नंतर मग येताना घेऊन आलो जे आणायचं होतं ते सगळं. तर तिकडून येताना पण त्यांनी पण आईने भरपूर काय काय दिलं. तर तोच पसारा लावण्यामध्ये पण माझे 2-3 दिवस गेले, कारण कसं असतं पाऊस पण चालू होता, त्याच्यामध्ये एवढा सगळा राडा. त्यात आम्ही जवळजवळ 3-4 दिवस घरी नव्हतो, घर बंद होतं, सगळं साफ वगैरे मी करून गेले होते घरातलं. पण तरी आल्यानंतर पाहिलं तर सगळं थोडंसं धूळ वगैरे बसली होती, थोडंसं अस्ताव्यस्त म्हणजे असंच थोडंसं राडा वाटत होता घरामध्ये. त्यात तिकडून आल्यानंतरचे कपडे पण भरपूर होते धुवायला, मग त्यातच बराचसा टाईम गेला माझा. ते इथे चहा वगैरे मस्त झाला होता, चहा वगैरे घेतला. आहोंनी किराणा भरला होता आल्यानंतर, त्याच्यामध्ये आउटर पण आणले होते बिस्किटाचे. तर ते बिस्किटं पण दोन दोन ह्याच्यात झाले होते, म्हणून म्हटलं गं पसारा होतोय, म्हणून मी काय केलं, एका ह्याच्यातले संपतच आले होते थोडेसे, म्हणून मी काय केलं दुसऱ्या ह्याच्यातच सगळे मग ठेवून दिले उरलेले पण. आणि थोडासा किराणा पण आणल्यानंतर मी भरलेला नव्हता, मग म्हटलं ज्या डाळी वगैरे संपल्यात त्या पण भरून ठेवल्या डब्यामध्ये. जिरे वगैरे पण काढून ठेवले, शेंगदाण्याचं कूट पण संपला होता, मला कूट पण बनवायचा होता. व्हॉइस ओव्हर देताना थोडासा मध्ये आवाज येतो आहे, कार्तिक काय आमचं ऐकत नाही आहे, बसलाय गाडी खेळत, थोडासा आवाज येतो आहे, इग्नोर करा. तर इथे शेंगदाणे वगैरे पण काढून घेतले, कूट पण संपलं होता, मला बनवून ठेवायचा होता. मी कूट कसं करते एकदम बनवून ठेवत असते फ्रीजमध्ये, कारण कसं भाजीच्या वेळेस लागतो. आमच्याकडे तरी बिना कुटाच्या भाज्या बनवत नाही, माझा प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट हा असतोच असतो. तर म्हटलं करून ठेव, म्हणून मी काय केलं, किराणा काढला होता, सगळ्या डाळी वगैरे भरून घेतल्या आधी, सगळा डब्बा भरून घेतला. तुम्ही पाहू शकता किती छान वाटतोय मसाल्याचा डब्बा. तर इथे बघा शेंगदाणे पण मग डबे वगैरे ठेवून दिले, तर शेंगदाणे पण काढून घेतले, लगेच भाजायला पण तव्यामध्ये टाकले. व्हॉइस ओव्हर देताना थोडासा आवाज पुढे मागे होईल, थोडासा वेगळा वाटेल, थोडंसं समजून घ्या, तेवढं चालतंच. <laughs> तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बऱ्याच दिवसानंतर बनवलेला आहे. एडिटिंग करायला पण मला जास्त लक्षात येत नव्हतं, कारण रोज प्रॅक्टिस असले की लक्षात राहतं आणि सवय पण होऊन जाते. पण कसं बरेच दिवस झाले, जवळजवळ मी दोन आठवडे झाले असतील व्हिडिओ काही मी टाकलेला नव्हता.
कारण मी शूटच काय केलं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला मी कारण पण सांगितलं. गावी पण गेलो होतो, येण्या जाण्यातच बराचसा टाईम गेला घरातला आवरण्यात, त्यामुळे मी शूट काय जास्त केलेलं नव्हतं. पण म्हटलं बरेच दिवस झाले व्हिडिओ पण अपलोड केलेला नाही आहे, तर आता करावा म्हणून काल शूट केला, आज अपलोड करत आहे. तर व्हिडिओ कसं वाटतो नक्कीच. तर माझं इकडे चालू होतं काही ना काही काम, तिकडे कार्तिकचं चालू होतं, एकीकडे गाडी खेळणं, एकीकडे कार्टून बघणं. तो घरी असला ना अजिबात TV बघून देत नाही मला तरी, त्याला फक्त कार्टून लागतं, पूर्ण दिवस तो कार्टूनच बघत असतो, दुसरं काय रिमोटच देत नाही तो. आणि तो बघूनच देत नाही TV कोणाला, फक्त त्याला कार्टून लावायचं असतं आणि तेच बघायचं असतं. आणि मी जिथे असतो ना तिथं मागं मागं पण फिरत राहतो, त्याला असं काही नाही की एक एकच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ मी इथेच थांबवते.